श्रीराम प्राणप्रतिष्ठासह मूर्तीचे उद्घाटन कार्यक्रम अयोध्या येथे येणाऱ्या बावीस जानेवारीला नेत्रदीपक सोहळा आयोजित करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर तुषार भारतीय मित्रमंडळ वतीने सुद्धा याच कार्यक्रमाची साक्ष होण्यासाठी बावीस जानेवारीला दसरा मैदान येथे सायंकाळी भव्य गंगा आरतीचे आयोजन करण्यात आले आहे. याच कार्यक्रमाची आता जय्यत तयारी करण्यात आली असून आयोजित कार्यक्रमाची संपूर्ण तयारीची माहिती आयोजित पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आली.
आनंद होतो आहे की वर्षानुवर्षाचा संघर्ष आणि आम्हा सर्व कार्यकर्ते त्या संघर्षामध्ये सहभागी होते. वेळ पडल्यास पोलिसांचा मार खाऊन दवाखान्यामध्ये ॲडमिट झाल्यापासून तर जेलमध्ये जाण्यापर्यंतचे सगळे भाग आम्ही या आंदोलनाच्या निमित्ताने केले आहेत. आणि आता आम्हाला अतिशय आनंद होत आहे की कुठल्याही प्रकारचा निर्णयानंतर रक्तपात न होता, कुठल्याही प्रकारचा विरोध न होता अतिशय आनंदात हर्षोल्लासामध्ये तो निर्णय झाला आणि हिंदुस्थानच्या जनतेने तो स्वीकारला. आणि निर्णय झाल्यानंतर आता जो स्वप्नपूर्तीचा दिवस आहे, जो आनंदाचा दिवस आहे, तो आता बावीस तारखेला येऊन ठेपला आहे. बारा वाजता राम जन्मभूमीच्या ठिकाणी गर्भगृहामध्ये भगवान प्रभू रामललाच्या मूर्तीचा पुनर्स्थापना होणार आहे. आणि म्हणून त्या निमित्ताने सगळ्या हिंदुस्थानची जनता, त्याचबरोबर जगामध्ये जवळजवळ एकशे चौदा देशांमध्ये हा हर्षोल्लास साजरा होतो आहे. केंद्राने पण अर्ध्या दिवसाची सुट्टी जाहीर केलेली आहे. त्यानिमित्ताने पूर्ण शहरभर मग त्या जात पात धर्म पंथ पक्ष विचार आचार सगळे एकत्र येऊन या आनंदाच्या क्षणी विजयोत्सव साजरा करतात आहे. सकाळपासून रामधून, रामाच्या मूर्तीला अभिषेक, कुठे सुंदरकांड, कुठे हनुमान चालीसाचं पठण, फटाके फोडणे, एल ई डी वॉल लावून सगळ्यांना ते दाखवणं, असे सगळे कार्यक्रम होऊ घातलेले आहेत. आम्ही पण कार्यकर्ते मिळून दसरा मैदानावर मा गंगाच्या आरतीचा कार्यक्रम आम्ही ठरवला आहे. मा गंगा आरतीचा प्रयोजन असं आहे की पुराणामध्ये असं आहे की ज्यावेळी भगवान श्रीराम वनवासामध्ये जायला निघाले त्यावेळेला दुसऱ्या नंबरची नदी जर त्यांना लागली असेल तर ती म्हणजे मा गंगा नदी लागली होती. तिथे केवट त्यांची भेट झाली आणि ज्यावेळेला गंगा पार करून तिकडे जायचं होतं, मा सीता त्यांच्यासोबत होती आणि दुथडी भरून अतिशय वेगाने धावणारी गंगेला केवटनी विनंती केली की माझा राजा, माझा आदर्श प्रभू रामचंद्राला आम्ही नदी पार करून जायचं आहे, तू थोडा शांत हो. आणि त्यावेळेला पहिली आरती जर गंगेची कोणी केली असेल तर ती प्रभू रामचंद्रांनी केली आहे. आणि त्यावेळी सीतामाईंनी अखंड सौभाग्यवतीचं वर मागितला आणि खणा नारळाने ओटी भरल्याचा उल्लेख आहे. या गंगेच्या आरतीचं आम्हाला करणं हे आम्हाला आवश्यक वाटलं आणि म्हणून आम्ही या गंगेच्या आरतीचं आयोजन केलं आहे. ही गंगेची आरती ही जी बनारसला होते, काशीला होते, त्या ठिकाणचे जे आचार्य आहेत, आचार्य रणधीर पांडेजी, त्यांच्याच नेतृत्वामध्ये, त्यांच्याच उपस्थितीमध्ये एकूण नऊ आचार्य त्यांच्यासोबत येणार आहेत. जवळजवळ आठ स्टेज आपण करणार आहोत. सात आरती आणि मध्ये प्रभू रामचंद्राची मूर्ती राहणार आहे. त्याच्या समोर रामेश्वर जी पिंड आहे त्या पद्धतीची पिंड आपण तिथे करणार आहोत. पहिले रामनामाचा जप होईल. रामनामाचा जप झाल्यावर रामाची आरती होईल प्रभू रामचंद्राची आणि त्यानंतर मग गंगा आरतीला सुरुवात होईल. अपेक्षित जवळजवळ दहा अकरा हजार लोक येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्या दृष्टीने सगळ्यांनी आरती करावी रामाची म्हणून सगळ्यांना पणती आणि आम्ही कापूर देणार आहोत. ज्यावेळेला रामाची आरती होईल त्यावेळेला सगळेजण रामाची आरती करतील. रामाची आरती, प्रभू रामचंद्राची आरती झाल्यावर मग गंगेची आरती होईल. त्या दरम्यान तिथे जे जे कोणी आपापलं रामाचं सीतेचं असं काय म्हणतात त्याला ड्रेस घालून येणार आहे त्यांचा पण सत्कार आपण त्या ठिकाणी करणार आहे. वेशभूषा जे येतील त्यावेळेला. त्याचबरोबरीने बेलपुऱ्याचा एक जो ग्रुप आहे जो नेहमी शिवलिंगाची सजावट करतो ते पण त्या ठिकाणी येणार आहे. डमरूचं वादन होणार आहे, तिथे रामरक्षा म्हणल्या जाणार आहे. आणि ज्यावेळेला गंगेची आरती होईल त्यावेळी नंतर सगळ्यांना महाप्रसादाचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. राम.